आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
माजी आमदार अनिकेतभाई तटकरे यांचे संतोषभाई कोळी यांच्या हस्ते स्वागत. वेलशेत आंबेघर ग्रामस्थांची विशेष उपस्थिती. नागोठणे रोशन पत्की. सोमवार दिनांक पाच जानेवारी रोजी किशोर जैन यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रवेश सोहळ्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार व रायगडचे लोकप्रिय खासदार सुनीलजी तटकरे उपस्थित राहिले होते. या पक्षप्रवेश कार्यक्रम सोहळ्यासाठी माजी आमदार अनिकेतभाई तटकरे तसेच रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे व रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल हे देखील उपस्थित राहिले होते. यावेळी त्यांचे आगमन वेलशेत, तालुका रोहा येथे हेलिकॉप्टरने झाले. यावेळी गावातील तरुण, आबालवृद्ध, महिला, लहान मुले, शाळेचे विद्यार्थी, नागरिक यांना हेलिकॉप्टर पाहण्याचा मोह आवरता आला नाही. सर्वांनी हेलिकॉप्टर पाहण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. यावेळी माजी आमदार अनिकेतभाई तटकरे, जिल्हाधिकारी किशन जावळे, जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांचे वेलशेत येथे आगमन होताच ग्रामस्थांतर्फे वेलशेत गावचे माजी सरपंच तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विभाग अध्यक्ष संतोषभाई कोळी, युवा नेते रोशनभाई पारंगे, अनिल पाटील, अंकुश ताडकर, मनोज ताडकर, जितेंद्र पारंगे, जितेंद्र शिंदे तसेच वेलशेत व आंबेघर ग्रामस्थांनी मान्यवरांचे स्वागत केले.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.